श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? छान असणार, मी बी छान आहे. आज आहे शुक्रवार, तर आज काजलला टिफिन नव्हता, त्याकरता काजल चाय आणि बिस्किट खाऊन गेलेली आहे. माझा तर शुक्रवार उपवास असल्या कारणानं तर मी पहिले पू देवपूजा करून घेतली, कारण टिफिन नस नव्हता म्हणून म्हटलं पहिले देवपूजा करून घ्यावं. तर पूजा मांडणी सगळी झाली, देवाला आंघोळ बिंघोळ सगळं झालेलं आहे. तर काजलचे पप्पा काजलला सोडवून तसंच येताना फुलं आणायला आणणार आहे ती, त्याकरता तोपर्यंत म्हणलं आपली स्वयंपाकाची तयारी करून घ्यावं. तर डाळ धुतलं, डाळ धुवून त्या टॅमॅटो हळद घालून कुकर चढवला एकीकडे, आणि एकीकडे आता भाजी भाजीची तयारी करून घेते. लसूण सोलून घेते, लसूण आता डाळीला लागणारच आहे. मला फुलं नसलं की नाही पूजा केल्यावानी वाटत नाही, त्याकरता ते परवा दिवशी एक पिशवी आणतो तर दोन दिवस च चालते आम्हाला. तर काल फुलं संपले होते कालचे, तर आज म्हणला ताजे फुलं घेऊन या, तर ते गेलेत आणायला. काजलला सोडून येताना फुलं घेऊन आहे घेऊन येणार आहेत. फुलं नसल्यामुळं माझी अर्धी पूजा राहिली. पूजा सगळी झालेली आहे, दिवाबत्ती सगळं करून ठेवलेलं आहे तयारी. खाली फुलं चढवून फक्त फुलं चढवायची आहेत आणि आरती करायची आहे. तर त्याकरता म्हणलं एकीकडं भाजी करून घ्या, एकीकडं कुकर च लावला, एकीकडं आता भाजीला फोडणी देते. तोपर्यंत त्यांनी आलं तर मग पूजाला परत उठावं लागतं आहे. अर्धा क अर्धवट पूजा कसं सोडायची ना. तर कढीपत्ता घातला, शिमला मिरचीची भाजी करणार आहे. तर त्याकरता क जिरा, मोहरी, कढीपत्ता, टॅमॅटो घालून चांगलं फ्राय करून घेणार. फ्राय करून घेऊन मग नंतर त्यातच धुतलेली शिमला मिरची त्यात घालून सोडायचं. तेवढ्यात मला आवाज आला म्हणून मी तिकडं बघितलं तर काजलचे पप्पा आले होते. तर त्यांनी आणले फुलं, फुलं आणि काही फळ आणले होते. आज शुक्रवार महादेवीला चढवा. आता फुलं आलेली आहेत, आता पूजा करून घेते पहिले, भाजी आणि हे करून घेते, चपात्या नंतरनं करते. तर डाळ झाली, कुकर गॅस बंद केला कुकरचा. आता एकीकडे भाजी फोडणी देते. आता भाजीला आता अर्धवट सोडता येत नाही, भाजी करता करता डाळीला फोडणी देते. एकीकडे भाजी होत राहते, एकीकडे डाळ होत राहते, आणि त्याच डाळीच्या कुकरमध्ये मला भात चढवायचा आहे. मग एकदा पूजाला बसलं म्हणजे पूजा करता करता मग पूजाला काय आता नुसतं फुलं चढवायची आहेत, आरती करायची आहे, दिवे लावायचे आहेत. तर कुकर थंड झालेला आहे, आता खोलून बघूया डाळ शिजली का. तर डाळ शिजलेली आहे. हळद आणि टॅमॅटो घातल्यावर डाळ बघा किती छान दिसते बी आणि चवीला बी चवीला बी छान लागते. तर तुम्ही कसं करता, तुम्ही टॅमॅटो नंतर फोडणीत घालता या डाळीमध्येच घालून शिजून घेता? तर मी तर डाळीमध्ये घालूनच शिजून घेते. तर एकीकडे आता फोडणी देते, एकीकडे भाजी शिजत आहे, तर एकीकडे आता डाळीला फोडणी देते. एकीकडे डाळ उकळ उकळत राहते, तर एकीकडे आता भाताला लावून घेते त्याच कुकरमध्ये. म्हणजे कुकर खाली होतं, एका कुकरमध्ये दोन कामं होत्यात होतात.
डाळीला घातलं जी तेल तेल गरम झाल्यावर जिरा, मोहरी, कढीपत्ता, लसूण लसूण थोडंसं हलकं गोल्डनमध्ये लालसर झालं की नाही त्यातच आपण हे मसाले घालायचे. डाळ खूप छान लागते. तुम्ही कशी करता? मग डाळीत वरणं मीठ मिरची घालता या डाळ तेलामध्ये घालता? मी तर तेलामध्ये घालून घेते. तेलामध्ये घातल्यामुळं कलर बी डाळीला चांगला येतो आणि चव बी चांगली लागती. मी असे अशा प्रकारे प्रकारे डाळ करून घेते. तुम्ही कशी करता? त्याच कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून डाळ वाढवलेली आहे. आता तांदूळ घेते, एक ग्लास तांदूळ घेतलं आहे. आता त्या तांदळामध्ये तर तांदूळ स्वच्छच राहतं आहे, पण आम्ही जर पावडर लावून ठेवतो ना, ते पावडर एखादा आळी बिळी निघल म्हणून चेक करून त्याला धुवून एक दोन तीन पाण्यानं धुवून एकीकडे भात चढवते, एकीकडे डाळ उकळत राहती. फुलं असलं तरच घर प्रसन्न वाटतं, पूजा केल्यासारखी वाटती. त्या फुलाची वाट बघत बस बघत बसले तर माझे अर्धे कामे झाले, स्वयंपाक झाला, आता राहिले फक्त चपात्या. आता प पूजा बघ क म्हणजे आरती वगैरे करेपर्यंत भात बी होतो. भात झालं का मग चपात्या करता करता त्यांचे दोघाचे टिफिन जातात, टिफिन बी जातो आणि जेवण बी करून घेते. त्याकरता म्हटलं आता पहिले आता कुकर चा चालू आहे, एकीकडे डाळीचं गॅस चालू आहे, एकीकडे आता कुकर लावणार आहे, त्याकरता दोन्ही गॅस चालू आहेत. त्याकरता म्हटलं तोपर्यंत आपली पूजा होती. तांदूळ एक गिलास तांदूळ.
हे बघा, हे दहा रुपयाची एक पिशवी, म्हणजे ह्याच्यात दोन दिवस फुलं देवाला होत्यात. आज शुक्रवार आहे ना, किती छान फुलं मिळतात की नाही. आपल्या गावाकडे अशी मिळतात का? आपल्या गावाकडं सगळेजण झाडं लावतात, त्यामुळं झाडाचेच फुलं कामाला येतात. इथं सिटीमध्ये काय आहे, झाडं लावलं की नाही कबुतरं जास्त आहेत इथं, आणि जागा बी कोणाच्या तेवढी जास्त नसती आहे. त्याकरता कोणी झाडं फुलाचे काही जास्त लावत नाही, ती एखादं शोसाठी तेवढे लावतात. पण इथं दहा रुपयाला अशी छान पिशवी मिळते, किती छान आहे ना. ताजे ताजे मिळतात, रोजच्या रोज मिळतात. रोज भाजी कसं विकायला बसतात तसे फुलं घेऊन बसतात. अशी पिशवी बा घालून पिशवीत घालून असं बांधून ठेवतात. जे कोणी येतं ते दहा दहा रुपयाची पिशवी घेऊन जातात. तर आता देवाला पुढं चढूया. पूजा अर्धी झालेली होती, फुलं नव्हते म्हणून थांबले होते. आता फुलं आल्यात, पूजा करूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता, जय माता लक्ष्मी.
झाली पूजा एकदाची. हे बघा, एवढी फुलं चढवली. इकडं वैभवलक्ष्मीची पूजा करायची आहे, ती संध्याकाळी करायची आहे. खाली तयारी करून ठेवली आहे. आणि हे बघा, झाली पूजा. माझी देवपूजा कशी वाटली तुम्हाला? ही डेली रोजची पूजा अशीच राहते आमची. ही फुलं संध्याकाळसाठी ठेवलेत आणि आता सध्याला जे देवाला चढून एवढी उरलेत हे बघा. आणि ह्याच्यातलेच फुलं राहिले तर काजल देवाला घेऊन जाते मंदिरला. संध्याकाळी जाते ना लक्ष्मीच्या मंदिरला, तर संध्याकाळी ती जाते. आता हे संध्याकाळची तयारी करूया. अर्धं काम झालं आहे.